रामकृष्ण रे. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावली, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावली, आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीच्या निमित्तानं चालू असलेली आपली चिंतन सेवा, चिंतन मालिका आणि या चिंतन मालिकेचा आजचं हे तिसरं पुष्प म्हणजेच तिसरा भाग. मागच्या दोन भागामध्ये चिंतन करत असताना पहिल्या दिवशी आपण चिंतन करत असताना माऊली ज्ञानोबारायांच्या पूर्वजांचा इतिहास त्र्यंबक पंतापासून, त्र्यंबक पंत, हरिहर पंत, गोविंद पंत, त्र्यंबक पंतांचे दोन मुलं, त्यानंतर हरिहर पंत युद्धामध्ये वारले, गोविंद पंत, गोविंद पंतांचा विठ्ठल पंत मुलगा आणि विठ्ठल पंतां पहिल्या भागामध्ये विठ्ठल पंतापर्यंत आपण थांबलो. नंतर दुसऱ्या भागामध्ये चिंतन करत असताना विठ्ठल पंत, विठ्ठल पंतांची तीर्थयात्रा, त्यानंतर विठ्ठल पंतांचं आळंदीला येणं, आळंदीला आल्यानंतर सिद्धोपंतांची भेट, त्यानंतर <clears throat> लग्न, लग्न झाल्यानंतर पुन्हा विठ्ठल पंतांचं संसाराबाबतीत आलेलं वैराग्य, त्यांनी केलेली तीर्थयात्रा, तिथून संन्यास आश्रम स्वीकारला, त्यानंतर गुरुजींनी पुन्हा आणखी वापस पाठवलं. ही सर्व कथा आपण दुसऱ्या भागामध्ये बघितली. आणि चरित्राच्या शेवटी विचार करत असताना माऊली ज्ञानोबारायांचा अवतार झाला इथपर्यंत आपण येऊन पोचलो, नाही का? तेव्हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही चारी भावंड जन्माला आली आणि भावंड जन्माला आल्यानंतर तिने देवा जैसे परब्रह्मीचे ठसे जगी सूर्य जसे प्रकाशले. तिन्ही देव परब्रह्मीचे ठसे म्हणजे परब्रह्म रूप अवतार आहेत. मुक्ताबाई आद्यत्रय जननी आहे असा आपण थोडा विचार केला असा आहे. त्यानंतर 12-20 वर्षाचा कालावधी लोटला तरी आळंदीचे लोक स्वीकारायला तयार नाहीत. मुलं मोठी व्हायला लागली. निवृत्तीनाथ 8 वर्षाचे झाले, माऊली ज्ञानोबाराय 6 वर्षाचे असतील, सोपान काका 4 वर्षाचे असतील, मुक्ताई 2 वर्षाचे असतील. विठ्ठल पंतांना आणि रुक्मिणी मातेला विचार पडायला लागला, अजूनही लोक आपल्याला स्वीकारत नाही, लोक आपल्याला मान्य करत नाही, लोक आपल्याला ॲक्सेप्ट करत नाही, करायचं काय? अजूनही संन्यासाची मुलं म्हणून जर यांना हिनवत असतील तर मग या मुलांचा काय दोष, या चिमुकल्यांचा काय दोष? आमच्यामुळे या चिमुकल्यांना जर या समाजाने वाळीत टाकलं तर आमचा काय फायदा? आई वडील म्हणून आम्ही यांना जन्म दिला आणि यांच्या जन्मासोबतच यांच्यावर जर आम्ही एक कलंक लावला की हे संन्यासाची मुलं आहेत तर याचा दोष कोणाचा? या विवंचनेमध्ये विठ्ठल पंत आणि रुक्मिणी नेहमी असायचे. काय करायचं काय करायचं सुचत नाही. शेवटी आता मुलं मोठी होत चालली, मुलांसोबत खेळायला कोणी नाही. अहो यांच्यासोबत खेळायला पाहिजे कोण? यांच्यासोबत देव खेळतोय.
स्वतः देव आहेत ना. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, ब्रह्मा सोपान तो झाला. असू द्या, चिंतन आपण हे केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. मी का सांगतो आहे, कोणी जवळ करत नाही, समाज वाळीत टाकतो आहे, ब्रह्मवृंद पाहत नाही, संन्यासाची मुलं म्हणून हिनवतात. शेवटी विठ्ठलपंतांना असं वाटलं की आपण ब्रह्मवृंदाकडे जावं, ब्राह्मणांकडे जावं, आळंदीच्या पंडितांकडे जावं, त्यांची माफी मागावी आणि त्यांना विचारावं की यावर काही प्रायचित्त आहे का. आणि मग विठ्ठलपंत ब्रह्मवृंदांकडे गेले. alandi इंद्रायणीच्या काठी ब्रह्मसभा भरली आणि तिथे विठ्ठलपंतांनी नम्रपणे अभिवादन करून ब्रह्मवृंदांना विचारलं, मी संन्यासाश्रम स्वीकारला, माझ्या गुरूंनी सांगितल्यामुळे पुन्हा मी गृहस्थाश्रमामध्ये आलो, मला 4 मुलं झाली. काय असेल तुमच्या शास्त्राच्या नियमानं, तुमच्या वेदाच्या नियमानं, शास्त्राच्या नियमानं, धर्माच्या नियमानं काय असेल ती शिक्षा, काय असेल ते प्रायचित्त मी भोगायला तयार आहो, पण याची शिक्षा माझ्या मुलांना का? तेव्हा ब्रह्मवृंदांनी आपले ग्रंथ चाळले महाराज, पण शास्त्रामध्ये कुठेही संन्याशाच्या मुलाचा स्वीकार करणं, त्याला उपविधी मुंज उपनयन करण्याचा विधी करता येईल असं कुठेही नोंद नाही असं ब्राह्मणांनी सांगितलं. हा झाला पुढचा प्रकार. पण त्याआधी विठ्ठलपंत म्हणतात ठीक आहे, माझ्यामुळे असं आहे ना, मग मला प्रायचित्त सांगा, मी वाटेल ते प्रायचित्त घ्यायला तयार आहे. ब्रह्मवृंदांनी सांगितलं शास्त्रामध्ये संन्यासानंतर गृहस्थाश्रम स्वीकारला तर कुठलंही प्रायचित्त नाही. मला कधी कधी आश्चर्य वाटते, एवढं मोठं धर्मशास्त्र, एवढं मोठं वेद, एवढा मोठा शास्त्र, तुमच्या इथे ब्रह्महत्येच्या पातकालाही तुम्ही म्हणता की प्रायचित्त आहे, स्त्री हत्या आहे, ब्रह्महत्या आहे, कुठलंही पातक, महापातक, पातकांच्या राशी जरी असल्या तरी त्या भस्मसात होता असं तुम्ही सांगताय ना. मग तुमच्या धर्मशास्त्रामध्ये स्वतःहून जर कोणीतरी म्हणतो आहे की आम्हाला प्रायचित्त द्या, प्रायचित्त नसावं, काय विचार करण्याजोगी गोष्ट आहे महाराज. पण असू द्या, धर्मशास्त्राचा विचार आहे, आपण काय बोलावं. ब्रह्मवृंदांनी सांगितलं नाही नाही, इथे धर्मशास्त्रामध्ये कुठलंही प्रायचित्त नाही. कुठेतरी एक ब्राह्मण त्या ठिकाणी बोलला, म्हणजे प्रायचित्त आहे एकच, कुठलं? देहांत प्रायचित्त. बघा, लोखंडाचा रस, तप्त लोखंडाचा रस कानामध्ये ओतावा अशी अवस्था झाली असेल नाही का? पण नाही, विठ्ठल पंतांच्या आणि रुक्मिणी मातेची अवस्था तशी झाली नाही. बाजूला निवृत्तीनाथ महाराज होते, निवृत्तीनाथ महाराजांच्या कानावरती हे शब्द पडले, त्यांची मात्र अवस्था अशी झाली असावी नाही का? तेव्हा विठ्ठल पंत म्हटले, मला मान्य आहे, देहांत प्रायचित्त मान्य आहे, मी देहांत प्रायचित्त घ्यायला तयार आहे, उद्याच मी देहांत प्रायचित्त घेतो. विठ्ठल पंत ब्रह्मवृंद म्हणतात, तुम्ही एकट्याने घेऊन चालणार नाही, तुमची दोघांचीही मुलं आहेत, रुक्मिणी देवीला, रुक्मिणी मातेला, तुमच्या पत्नीला सुद्धा देहांत प्रायचित्त घ्यावे लागेल. विठ्ठलपंताने रुक्मिणी मातेने होकार दिला, घरी गेले, पर्णकुटीवरती गेले. निवृत्तीनाथ महाराज सोबत होते. माऊली ज्ञानोबाराय, सोपान काकाने मुक्ताबाईला मात्र यातलं काहीच माहिती नाही. रात्रीची वेळ झाली, चारी भावंड झोपलेत. निवृत्तीनाथ कुठे झोपणार? निवृत्तीनाथ जागी होते, कारण निवृत्तीनाथांना माहिती होतं. आई वडिलांनी विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणी मातेने निवृत्तीनाथांना सांगितलं, निवृत्ती हा ज्ञाना हट्टी आहे रे, या ज्ञानाला तुला सांभाळावं लागेल. हा सोपान छोटा आहे रे, या सोपानाला तुला सांभाळावं लागेल. मुक्ता तर छोटी आहे, हट्टी आहे, लहान आहे, कोण सांभाळेल? तू आता या तिघांचाही बाप तू आहे, तिघांचाही सांभाळ तुला करावा लागेल. धर्मशास्त्राची आज्ञा आहे, आम्ही उद्या सकाळपासून इथे राहणार नाही. महाराज, सूर्याने उगवू नये असं वाटत होतं निवृत्तीनाथ महाराजांना, पण सूर्य उगवला आणि सूर्य उगवला. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता सूर्य उगवायच्या आतच बाहेर निघाली. विठ्ठल पंतांनी पुन्हा मागे बघितलं नाही, पण रुक्मिणी मातेने मागे बघितलं आणि निवृत्तीला हात दाखवला आणि निवृत्ती सर्वांकडे लक्ष देऊन मग निवृत्तीनाथ निघाले. निवृत्तीनाथांनी सुद्धा आई वडिलांची आज्ञा समजून त्या ठिकाणी पर्णकुटीमध्ये थांबले. माऊली उठले, सोपान काका उठलेत, मुक्ताई उठल्यात आणि विचारतात, आई कुठे आहे, बाबा कुठे आहे? जसं तुकोबाराय गेल्यानंतर भागीरथीने विचारलं, बाबा गेले कोण्या गावा, त्या पद्धतीनं महाराज तीनही भावंडाची अशी परिस्थिती झाली. निवृत्तीनाथांनी सांभाळून घेतलं. वडील भाऊ असलेले निवृत्तीनाथांनी आई वडिलांचं प्रेम या तीनही भावांना दिलं. आणि पुढे असं झालं, आई वडील तर निघून गेले, चारही भावंड महाराज राहायला लागले, प्रेमाने राहायला लागले. लोक हेळसांड करताहेत, यांची टिंगल टवाळी करतायत आणि या टिंगल टवाळीमध्येही कुठलंही दुःख न बाळगता चारही भावंड खेळायला लागले. हो, यांचं खेळणं म्हणजे का आपलं खेळणं आहे का, गिल्ली दांडू आहे का, का गोट्या खेळणं आहे? कुठली चर्चा महाराज? यांची चर्चा ब्रह्मविषयक चर्चा, कारण हे साधारण नव्हते ना. तेव्हा असं करता करता एक दिवस माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, दादा अरे आपण ब्राह्मण कुळात जन्मलो ना, आपल्याला उपनयन विधी मुंज वगैरे करावी लागेल की नाही? निवृत्तीनाथ म्हणतात, आपल्याला, अरे आपल्याला कशाला मुंज करावी लागते? कारण निवृत्तीनाथ महाराज खरंच म्हणजे वृत्तीवर होते कुठे महाराज? ज्यांची वृत्ती निवृत्त झाली त्याला निवृत्तीच म्हणावं. आणि मग कारण गैनीनाथांचा उपदेश निवृत्तीनाथांना झाला त्र्यंबकेश्वराला, ती ही कथा आहे, पण भयविस्तार असतो मी सांगत नाही.
पण गंमत अशी आहे महाराज, निवृत्तीनाथ महाराज म्हणतात आपल्याला जरूरत नाही, पण माऊली ज्ञानोबाराय म्हणतात असं करून कसं चालणार? आपण जर मुंजे केली नाही तर इतर समाजही असंच म्हणेल, इतर लोकसुद्धा असं म्हणतील की धर्मशास्त्राच्या विरुद्ध. कारण माऊलींचं बघा, माऊली कधीही धर्माच्या विरोधात बोलले नाही. माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये चकार शब्द सुद्धा धर्माविरोधात काढला नाही. ज्या ब्राह्मणांनी, ज्या ब्रह्मवृंदांनी एवढा त्रास दिला त्या ब्रह्मवृंदाच्या विरोधात माऊली एक शब्दही बोलले नाही. उलट माऊली म्हणतात, शास्त्र म्हणे ते सांडावे, वरी राज्य हे तृण मानावे. माऊलींची ओवी आहे महाराज. अर्थात तस्मा शास्त्र प्रमाणंते कार्याकार व्यवस्थितो. जसं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात तसं माऊली म्हणतात शास्त्र प्रमाण आहे, शास्त्राने आज्ञा दिली तेच करावं. मग ठरल्याप्रमाणे निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, माऊली ज्ञानोबाराय ब्रह्मवृंदाकडे पुन्हा गेले, पुन्हा विनवणी केली की आम्हाला व्रतबंध करायचं आहे, मुंज करायचं आहे, उपनयन करायचं आहे, सांगा आता काय करावं आम्ही. तेव्हा ब्रह्मवृंद म्हणतात, अहो तुम्ही संन्यासाची मुलं. माऊली म्हणतात, अहो संन्यासाची मुलं, आमच्या वडिलांना तुम्ही प्रायचित्त दिलं की, आमचे आई वडील प्रायचित्त घेतलं, आता तरी आमचा स्वीकार करेल की नाही समाज? तेव्हा ती ब्रह्मवृंद सांगतात, नाही, शास्त्रामध्ये कुठे नाहीच ना हो, काय सांगायचं आम्हाला, मग करायचं काय? त्यांनी सांगितलं, दक्षिणेची काशी असलेली प्रतिष्ठान नगरी पैठण, इथे तुम्ही जा, आम्ही तुम्हाला चिठ्ठी लिहून देतो. आणि मग ठरल्याप्रमाणे त्यांनी चिठ्ठी लिहून दिली आणि पैठणच्या ब्रह्मसभेमध्ये जाऊन तिथून काहीतरी सर्टिफिकेट आणा, प्रमाणपत्र आणा, त्यावेळेस तुमची मुंज होईल. निवृत्तीनाथांनी तर पहिले विरोधच केला, म्हणजे आपल्याला जरूरतच नाही याची. सोपान काका म्हणतात आम्हाला जरूरत नाही, पण माऊली म्हणतात नाही नाही, आपल्याला ते करावं लागेल. ब्रह्मवृंदाने दिलेला कागद घेतला महाराज, त्या कागदाला म्हणजे त्या चिठ्ठीला, त्या पत्राला नमस्कार केला आणि चारही भावंड निघाले पैठणच्या दिशेने. चालत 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 पैठणला महाराज गेले. पैठणला जाऊन गोदेचं स्नान केलं आणि ब्रह्मवृंदाच्या सभेजवळ जाऊन अभिवादन करून नतमस्तक झाले, साष्टांग नमस्कार केला आणि हे तेजसपुंज चारही भावंड बघून ब्राह्मणांना सुद्धा आश्चर्य वाटलं, कोण असावे एवढे महात्मे, एवढी छोटी मुलं, पण यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघितलं, ब्राह्मणांना पण कळवळा आला हो, सर्वच तसे असतात का? त्यातले काही लोकांना खूप कळवळा आलं, गोंडस बाळ दिसतात, तेजपुंज बाळ दिसतात, हे साधारण नाही. ब्राह्मणांनी विचारलं, त्यातल्या ब्रह्मवृंदांनी एकाने विचारलं, का रे बाबा कुठून आलात तुम्ही मुलं? म्हणे आम्ही असं असं आळंदीहून आलो. कशाकरिता आला? आळंदीच्या ब्रह्मसभेने हे पत्र आमच्याजवळ दिलं, दाखवा बघू. पत्र बघितलं, पत्र बघितलं तर ही संन्याशाची मुलं, आणि संन्याशाची मुलं म्हणतात आम्हाला मुंज करायची आहे. ब्रह्मवृंदाने सांगितलं, एकाने सांगितलं, चांगला स्वभावाचा होता, समजून घेणारा होता, वेदशास्त्र मानणाराही होता, पण त्याने सांगितलं, बाबा रे शास्त्रामध्ये असं कुठे लिहिलं नाही रे, त्यामुळे आम्हाला सांगता येत नाही. मग आम्हाला काय काय करायचं, काय मुंज नाही करायची? तर एक दोन ब्राह्मणांनी सांगितलं, तुम्ही एक काम करा, तुम्ही सर्वाभूती भगवंत आहे हे जाणा, सर्व प्राणी मात्राच्या ठिकाणी देव आहे असं समजा, तुम्ही नामस्मरण करा, हे सर्व करा. आणि मग हे सर्व करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला मुंजेची आवश्यकता नाही. मला सांगा, ओ ज्यांनी जगाला नामस्मरण करण्याचा संदेश दिला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, ज्यांनी निवृत्तीनाथांनी, ज्ञानदेवांनी, मुक्ताबाईंनी, सर्वांनी महाराज जनतेला संदेश दिला, त्यांना संदेश हे ब्राह्मण देत आहेत की तुम्ही नामस्मरण करा. आणि यांनी तर आनंदाने ते स्वीकार केला आणि सांगितलं हो ठीक आहे. तरी कुत्सितपणे एका ब्राह्मणाने विचारलं, का रे तुमचे नावं काय आहेत? मग एकाने सांगितलं माझं नाव निवृत्ती आहे. दुसऱ्याने सांगितलं माझं नाव ज्ञानेश्वर आहे. तिसरे म्हणतात माझं सोपान आहे. चौथी मुक्ताई म्हणतात माझं नाव मुक्ता आहे. कुचितपणे प्रणय एक ब्राह्मण हसला. नामदेवराय वर्णन करतात, ऐ कोणी ऐसे नावे हासिनले ब्राह्मण, ऐ कोणी ऐसे नाव हासिनले ब्राह्मण, नामाचे अभिमान सांगा आता. तुमच्या नावाचा अर्थ सांगा रे. किंवा निवृत्तीनाथ महाराज म्हणतात मी वृत्तीवर नाही म्हणजे निवृत्ती. ज्ञानदेव महाराज म्हणतात ज्ञान ज्याला माहिती आहे म्हणजे आम्ही ज्ञानदेव. सोपान काका म्हणतात ब्रह्मप्राप्तीचा सोपा मार्ग सांगणारा म्हणजे सोमा. आणि मुक्ताबाई तर म्हणतात जे मुक्त आहे. असं म्हटल्यावर पुन्हा हसायला लागले. अरे म्हणायला काय जातं म्हणे, तुझं नाव ज्ञानेश्वर, तुझं नाव ज्ञाना, आमच्या रेड्याचंही नाव ज्ञाना आहे. मग माऊली ज्ञानोबा म्हणतात हो असेल ना, तुमचा रेडा आणि मी काय वेगळा आहे का? माझ्यातही तोच परमात्मा आहे आणि त्या रेड्यातही तोच परमात्मा आहे. असं म्हटल्याबरोबर कुचितपणे त्या ब्राह्मणाने तो रेड्यासमोर आणला आणि त्या रेड्याच्या पाठीवरती 3 चाबूक मारले महाराज जोराचे. जसे 3 चाबूक त्या रेड्याच्या पाठीवरती मारले, त्या हेल्याच्या पाठीवरती मारले, ते 3 चाबुकाचे वळ माऊली ज्ञानोबारायांच्या पाठीवरती उमटले. तेव्हा मात्र लोकांना समजलं नाही नाही हे काही खरं नाही. ईश्वरी सर्व भूतानाम हे जे आहे हे इथे माऊली ज्ञानोबारायांनी या लहान मुलांनी सिद्ध करून दाखवलं. तेव्हा बऱ्यापैकी ब्राह्मणांचा विश्वास पटला की हे मुलं साधारण नाहीत, पण कुचित असतात, काही कुचित असतातच. पण नाही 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 नाही, हे याच्याजवळ काहीतरी योगविद्या वगैरे असणार, त्याने हे केलं असेल असं. माऊली म्हणतात आम्हाला कशाला विद्या आणि कशाला योगची जरूरत आहे. तुम्ही म्हटलं, तुम्ही सांगितलं म्हणून मी म्हटलं की त्याचा माझा आत्मा एक आहे. तुम्ही त्याच्या पाठीवर मारलं, माझ्या पाठीवर काय माझी काही तक्रार नाही आहे. तेव्हा आणखी एका ब्राह्मणाने सांगितलं, बरं एक काम करतो का, तुझा वेद तुला येतो? म्हणे हो मला येतो. मग या रेड्याला येतो? माऊली म्हणतात येईल ना, न यायला काय झालं. मग या रेड्याच्या मुखातून वेद बोलून दाखवशील? माऊली म्हणतात अहो आपण ब्राह्मण आहात, आपण भूदेव आहोत, आपली लात भगवंताने आपल्या शातळावरती घेतली, तेव्हा तुमची इच्छा असेल तर रेडा काय कोणीही दगड सुद्धा वेद बोलेल. रेड्या तुम्ही तुमची इच्छा असेल तर रेडा ही वेद बोलेल, असं माऊली ज्ञानोबाराय बोलले. अर्थात माऊली ज्ञानोबाराय असं बोलले नाही मी रेड्यामुखी वेद बोलवतो. माऊली बोलले तुमची कृपा असेल, तुमची इच्छा असेल, भूदेव आपण आहात, आपली इच्छा असेल तर तो रेडा सुद्धा वेद बोलेल. सर्वांना आश्चर्य वाटायला लागलं की मुलगा काहीतरी बोलतोय, पण काही लोकांचा मात्र विश्वास बसलेला होता. तेव्हा काहींनी म्हटलं ठीक आहे, बोलव या वेळ रेड्याच्या मुखातून वेद, या रेड्याच्या मुखातून जर वेद बोलवला तर आम्ही तुला मानू. माऊली ज्ञानोबाराय तर मला मानण्यासाठी मी बोलवतच नाही हो, तुम्ही म्हणता म्हणून त्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवतो. रेड्याच्या पाठीवरती माऊलींनी थाप मारली महाराज, आणि रेडा बोलायला लागला. रेड्याला सांगितलं, रेड्या ज्ञान्या आता तुला बोलावा लागेल, आणि तेही साधं बोलणं नाही, तुला वेद बोलावा लागेल. रेडा वेद बोलायला लागला. अनेक संतांनी वर्णन केलं, नाथ महाराज वर्णन करतात, रेड्यामुखी वेद बोलविला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूप प्रगटला, शांती रूप प्रगटला, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप, साधकाचा माय बाप. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. द्विज म्हणजे ब्राह्मण, रेडा म्हणजे हेला. रेड्याच्या मुखातून वेद बोलविला आणि ब्राह्मणांचा गर्व घालवला. अनेक प्रमाण आहेत, अनेक ठिकाणी वर्णन आलं आहे. प्रत्यक्ष पैठणी भटी केला वाद, रेड्यामुखी वेद बोलविला. प्रत्यक्ष पैठणी भटी केला वाद, रेड्यामुखी वेद बोलविला. अनेक संतांनी प्रमाणाने सांगितलं की रेड्याच्या मुखातून माऊली ज्ञानोबारायांनी वेद बोलवला. आणखी प्रमाण सांगतो एक दोन. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद रेड्यामुखी वदविले. हा वेद रेड्यामुखी वदविले. कोठवरी वर्णू याची स्वरूप स्थिती, चालवली भिंती बैसोनिया. आता चालवली भिंती प्रकरण आपण नंतर बघूया.
पण रेड्यामुखी वेद बोलवला, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आता नंतर काही लोक बोलले रेड्याच्या मुखातून म्हणजे रेडे आडनावाचा माणूस होता म्हणे, आणि त्याला माऊलींनी शिकवलं. रेड्या म्हणजे काय, काय म्हणजे हे काय हेले काय बोलत असतात का? म्हणजे रेड्याच्या मुखातून वेद बोलवला म्हणजे रेडेना आडनावाचा माणूस होता म्हणून त्याच्या मुखातून, त्या माणसाच्या मुखातून वेद बोलवला. त्याच्यामुळे मग निळोबारायाने विचार केला असं लोक असं म्हणतात का? मग निळोबाराय म्हणतात रेड्याने म्हटलं, निळोबारायाने म्हटलं म्हशीचा पुत्र. मग कोण? म्हशीपुत्रा मुखे बोलवणे श्रुती. आता शंका गेली की नाही, रेडा म्हणजे म्हशीचा पुत्र. मग म्हशीपुत्रा मुखे बोलवणे श्रुती चावणे भिंती बैसोनिया, किंवा पशुमुखे वेदाच्या श्रुती, पशुमुखे अनेक प्रमाणाने हे सिद्ध होईल की माऊली ज्ञानोबारायांनी पैठण मुक्कामी द्विजांचा गर्भहरण करण्यासाठी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आता अनेकदा लोकांना या गोष्टी म्हणजे असं वाटतात की असं होते का, तसं होते का. हे बघा, माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये चमत्कार जर बघितले तर खूप कमी चमत्कार, सर्व संतांच्या जीवनामध्ये चमत्काराला जास्त महत्त्व नाही. ज्ञानोबारायांनी एकाच वेळेस फक्त एकदाच रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. कशासाठी? या द्विजांचा अभिमान घालवण्यासाठी आणि सर्वांच्या भूती सर्व प्राणीमात्रामध्ये देव आहे दाखवण्यासाठी, फक्त चमत्कार करण्यासाठी नाही, पैसे कमवण्यासाठी. माऊलींना काय पैसे हवे होते का, मान हवा होता का, संपत्ती हवी होती? म्हणून वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला एवढं महत्त्व नाही. एखाद्या वेळेसच संतांनी चमत्कार केला, तोही जनहितासाठी, जनतेची ईश्वरनिष्ठाकडे वळण्यासाठी, ईश्वर प्राप्तीसाठी जनतेला कुठेतरी एक चमत्कार दाखवावा म्हणून हा चमत्कार आहे. एरवी चमत्काराला इथे कुठेही महत्त्व दिलेलं नाही. असू द्या, आपला विषय असा चालला का शुद्धीपत्र घेण्यासाठी ब्राह्मण पैठणला गेले आणि पैठणला गेल्यानंतर माऊलींचा पहिला चमत्कार म्हणजे रेड्याच्या पाठीवरचे वळ आपल्या पाठीवरती उठले. दुसरा चमत्कार रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आणि मग असं झाल्यानंतर मात्र सर्व ब्राह्मण मंडळी माऊलींच्या जवळ आली, पाया पडली, माऊलींची माफी मागितली आणि सांगितलं की माऊली खरोखर आपण धन्य आहात, आपण सर्वसाधारण, आपण संन्याशाची मुलं वगैरे ह्या विषयच सोडून द्या, आपण खऱ्या अर्थानं ब्रह्मनिष्ठ आहात, आपल्या योग्यतेचं आमच्याकडे पण कोणी नाही. सर्व ब्राह्मण मंडळी महाराज त्यांची भक्त झाली. आणि मग असं झाल्यानंतर माऊली एक दोन दिवस तिथे थांबले, चारही भावंड तिथे थांबले आणि तिथून परतीचा प्रवास करत आले महाराज. परतीचा प्रवास करत मग आपल्यासारखं काही गेले आणि चालले गावी वापस तसं नाही, तीर्थयात्रा करत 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 पुढे चालले. येता येता पुन्हा गंगेचं स्नान करायचं, मंदिरामध्ये कुठे थांबायचं. मध्ये सच्चिदानंद बाबाची एक कथा आहे.
मृत प्रेत पडलेलं होतं, त्याला उठवलं, मरणाच्या दारातून त्याला बाहेर घेतलं. सच्चिदानंद, ज्यांनी पुढे ज्ञानेश्वरीचे जे लेखक झाले, सच्चिदानंद बाबा लेखकू झाला नाही का, त्या सच्चिदानंद बाबाला घेतलं आणि ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवला तो रेडाही यांच्यासोबत निघाला. कोणाच्या सोबत? या चारी भावंडाच्या सोबत रेडा निघाला, सच्चिदानंद बाबा निघाले आणि आणखी काही महाराज धार्मिक लोक, भाविक लोक निघाले. चालता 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 पुढे नेवाशाला येऊन थांबले. जिथे माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली त्या नेवाशाला आले आणि नेवाशाला आल्यानंतर निवृत्तीनाथांनी माऊली ज्ञानोबारायांना आज्ञा केली, ज्ञान्या अरे गीतेचा अर्थ लागत नाही रे. गीता ही संस्कृतमध्ये आहे, ती फक्त पांडित्य विद्वान लोकच समजू शकतात, सर्वसाधारण माणसांना गीतेचा अर्थ कळत नाही. गीता हे तत्वज्ञान आहे, कसं जगावं ही गीता शिकवते आणि कसं जगावं जर हे सामान्य माणसाला कळलं नाही तर मग आपल्या धर्मशास्त्राचा उपयोग काय? हे बंदिस्त पोथी पुराणात ठेवून चालणार नाही रे. हे मुठभर लोकांच्या हाती ठेवलेलं तत्वज्ञान जनसामान्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यासाठी तुला प्राकृतमध्ये काहीतरी करावं लागेल. माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, आपली आज्ञा शिरसावंद्य आहे, आजपासून आपण इथे गीतेवरचं त्या ठिकाणी लिखाण करू, गीतेवर प्राकृत टीका करू. माऊली ज्ञानोबारायांनी नेवासा येथे त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्या ज्ञानेश्वरीनं अखिल जगावरती महाराज उपकार केले, अखिल जगाला उद्धाराचा मंत्र दिला, अखिल जगाला जगावं कसं, अखिल जगाला राहावं कसं, अखिल जगाला सौजन्याने वागावं कसं, हा सर्व समतेचा, एकात्मतेचा, शांतीचा जो उपदेश झाला तो या ज्ञानेश्वरीतून माऊली ज्ञानोबारायांनी केला. मग नेवाशा ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांनी ही ज्ञानेश्वरी लिहिली. पुन्हा तिथून निवृत्तीनाथांनी सांगितलं, आता हे झालं ज्ञानेश्वरी सर्वसामान्यासाठी झाली ना, आता विद्वानांसाठी काहीतरी लिहा. मग माऊली ज्ञानोबारायांनी अमृतानुभव लिहिलं. महाराज, अमृतानुभव तुम्हा आम्हाला समजणार नाही, ते विद्वानांसाठी आहे, मुक्तांसाठी आहे. नंतर हरिपाठ alandi ला येऊन लिहिला, तो नंतरचा विषय आहे. पण दोन मेन महत्वाचे ग्रंथ त्या ठिकाणी नेवाशाला माऊलींनी लिहिले. पुन्हा माऊली आपल्या भावंडासगट सर्व निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आणखी काही लोक आणि तो रेडा निघाले कुठे? इंद्रायणी alandi अलंकापूरच्या दिशेने. आणि येता येता मध्ये नेवाशाहून समोर आलं नगर रोडला, आपल्याला माहिती आहे आळे फाटा लागतो. आळे फाट्याला मुक्काम झालं आणि त्या आळेला ह्या रेड्याने महाराज जीव सोडला. रेड्याने आपला जीव तिथे ठेवला. या चारही भावंडांनी तिथे रेड्याला त्या ठिकाणी समाधी दिली. आजही आळे मुक्कामी रेड्याची समाधी आहे, आपल्याला माहिती आहे.
अहो, इथं माणसाची समाधी नाही. कोरोनामध्ये माणसाच्या नदीमध्ये फेकले, इथे रेड्याची समाधी आहे. आणि मग संत महात्म्यांची कृपा झाली तर रेड्याची सुद्धा समाधी होते. नव्हे नव्हे 24 तास तिथं पहारा आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अखंड चिंतन असते. सप्ते होतात कुठे? रेड्याच्या समाधीवर. मी का सांगतो, संत महात्म्यांचं जीवन, संत महात्म्यांचे उपकार तेच तर आहे. तो उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव, जीवाचा उद्धार, जनाचा उद्धार, जडाचा उद्धार. इथे मुढाचा उद्धार. रेड्यासारखा मूढ प्राणीच नाही कोणी, मूर्ख कोणीच नाही रेड्यासारखा. आणि या प्राण्याचा हे उद्धार ज्यांनी केला ती माऊली आहे. मग पुढे जाऊन त्या ठिकाणी आळेपाट्यावर रेड्याची समाधी झाली आणि हे सर्व माऊलींचा ताफा आळंदीच्या दिशेने निघाले. आळंदीला सर्वजण आलेत. आता आळंदीला आलेत, आपणही सर्वजण आळंदीला आले आहात. आज एकादशीचा दिवस आहे. आपल्या सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देताना माऊली ज्ञानोबारायांच्या कार्तिक वद्य एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज आपण सर्वजण आळंदीत आहात तेव्हा माऊली ज्ञानोबाराय आळंदीत पोचले या कथेच्या माध्यमातून. आणि पुढची कथा उद्याच्या भागात बघू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णाने एकदा माऊलींचं भजन करावं लागेल. मग चला करूयात. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.